नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सर्वांना शुभ दिवस आणि सर्वजण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहेत. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. तर चला तुम्हाला दाखवत आहे आपले आता शेळीपालन. शेळीपालन या विषयावरती आपण थोडं बोलणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर हे पहा, आपली ही पहिला रूपाट आहे बरं का. तिला आता एक पिल्लू झालेला आहे. पिल्लू पी खूप छान आहे आणि ढोकळी आहे. आपण शिरोई क्रॉस केलेला होता हिच्या आईला, तर जरा आईवरती गेली, थोडी बोकडवरती मेलवरती गेलेली आहे. तर कशी आहे पहा आपली ही पाट. आणि आपली दुसरी दाखवत आहे आपण आता, ही आहे दुसरी आपली शिरोई. तर ही लाली माझी खूप आवडती आहे बरं का. लाली ये, चल इकडे ये जरा. ही लाली माझी खूप आवडती आहे पहा. आणि ही आता दुसऱ्यांदा खाली आहे व दुसऱ्यांदा गाभीण आहे, 3 महिन्याची गाभीण आहे. पहिल्या वेताला हिला एक पाट आणि बोकड झाला होता. आपण हिचा पाट आणि बोकड 10,000ला विकला आणि पाट एका मित्राला पाळायला दिली. बिट्टल क्रॉसचे होते दोन्ही पण. पाट 8,000ला दिली, बोकड 10,000ला दिला, म्हणजे 18,000 रुपये एका वेताची हिच्या पिल्ल्यांचे पैसे झाले. आत्ता ही 3 वेताची आपला दुसऱ्यांदा गाभीण आहे आणि हिची जात आहे शिरोई क्रॉस. तर हिच्या वेळेस आपण हिच्या आईला शिरोई नावाचा मेल क्रॉस केलेला होता आणि त्याच्यापासून ही पैदास झालेली आहे. तर पहा कशी क्वालिटी आहे तिची. आणि पहा, गावरान शेळीला शिरोई क्रॉस केलेला आहे, एकच नंबर रिझल्ट आलेला आहे. तर मुद्दाहून मी हा गावरान शेळीला शिरोई क्रॉस केल्यामुळं कसा रिझल्ट येत आहे त्याचाच हा व्हिडिओ बनवत आहे आणि त्याचा व्हिडिओ आहे हा. तर कशी क्वालिटी आहे, ये इकडं तांबडी, इकडं बघ की जरा, इकडं बघत नाही ती, आता चारा खायच्या नादात आहे. तर कशी क्वालिटी वाटते मित्रांनो, नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपण आणखीन तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहेत. तर चला आता आपण तुम्हाला मी दुसरा एक रिझल्ट दाखवत आहे. तर ती म्हणजे गावरान काठेवाडी, काठेवाडी शेळीला बिट्टल क्रॉस. तर हा रिझल्ट दाखवत आहे मी आता. ही पहा काठेवाडीला बिट्टल क्रॉस, ही पाट आहे पहा आपली काठेवाडीला बिट्टल क्रॉस ही पाट आहे. तर आता ही पाट 6 महिन्याची पाट आहे बरं का मित्रांनो. तर कशी क्वालिटी वाटते हिची. ही बिट्टल क्रॉसची आहे, काठेवाडी आहे. काठेवाडीची आई होती, तिला आपण बिट्टल क्रॉसचा मेल केलेला आहे आणि तिच्यापासून ही पैदास झालेली आहे. तर कशी क्वालिटी वाटते नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा.
तर असे आपण नवीन नवीन आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी नवीन नवीन माहिती सांगणार आहे. क्रॉसिंगचे खूप जण मला प्रश्न विचारतात की क्रॉसिंगचे रिझल्ट कसे येतात, तर त्यांनाच आता हा रिझल्ट असा मी दाखवत आहे. तर ही आहे आपली काठेवाडी बिट्टल क्रॉस. चला आता दुसरा रिझल्ट दाखवत आहे मी. तर ही पहा आपली शिरोई आहे आणि गावरान शेळी शिरोई आहे. तर हिच्या वेळेससुद्धा हिच्या आईला आपण शिरोई क्रॉस केलेला होता, तर त्याच्यापासून ही पैदास झालेली आहे. पहा कशी वाटते बरं ही पैदास. आणि आत्ता ही दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. पहिल्या येताला हिला एकच बोकड झाला होता, आपण तो 10,000ला विकला आणि आता दोन बोकड झालेले, एक पाट आणि एक बोकड झालेला आहे. एक 15-20 दिवसाचे पिल्ले आहे तिचे. तर कशी क्वालिटी वाटते आणि ही एकच नंबर आहे. दुधाला पण खूप छान आहे. कलर पहा किती मस्त आहे. तर मुद्दाहून आज मी क्रॉसिंगचे रिझल्ट दाखवत आहे. खूप जण प्रश्न विचारतात म्हणून हा रिझल्ट दाखवत आहे. तर चला असेच आपण आणखीन पुढे तुम्हाला मी रिझल्ट दाखवत आहे. चला ही पहा इथे एक बिट्टल क्रॉस आहे, गावरान शेळी बिट्टल क्रॉस पाट आहे. पाही गावरान शेळी बिट्टल क्रॉस पाट आहे. ही आता 6 महिन्याची पाट आहे. अजून काय हिला आपण भरलेली नाही. तर कशी आहे क्वालिटी गावरान शेळी बिट्टल क्रॉस अशी आहे बरं का आपली. तर खूप छान रिझल्ट येत आहे. चला आपण आता आणखीन तुम्हाला असा एक रिझल्ट दाखवतो. ही पहा एक माझ्यासमोर काठेवाडी बिट्टल क्रॉस. ही पहा ही काठेवाडीची आहे. काठेवाडीला आपण बिट्टल क्रॉस केला होता आणि त्याचा हा रिझल्ट आलेला आहे. कसा वाटतो बरं रिझल्ट हा? कान पहा, कानाची लेंथ पहा कशी आहे, तोंडाचं नोज कसं आहे नक्की पाहू शकता. पहा हे पहा खूप मस्त उत्तम क्वालिटी झालेली आहे काठेवाडी बिट्टल क्रॉस. तर ही सुद्धा आपली 6-7 महिन्याची पाट आहे. अजून काय आपण हिला भरलेली नाही. तर कशी वाटते याची क्वालिटी नक्की कमेंट करून सांगा. पहा तिचे डोळे वगैरे एकदम बिट्टलसारखे पांढरे आहेत. तर हे रिझल्ट मी मुद्दामहून जाणून दाखवत आहे, कारण हे असे रिझल्ट आलेले आहेत आपल्याला काठेवाडीपासून. काठेवाडीला बिट्टल क्रॉसचा हा रिझल्ट आहे. तर ही आपल्यासमोर दिसते पहा ही डोकळी, ही शिरोई क्रॉसची आहे. ही शिरोई क्रॉस रिझल्ट आहे हिचा. ही सुद्धा गावरान शेळी आपण शिरोई क्रॉस केलेला आहेत. तर कसा वाटला आपला व्हिडिओ? व्हिडिओ कसा वाटला नक्की आवडल्यावरती शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आणखीन आपल्या मित्रमंडळींना ह्या व्हिडिओद्वारे माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ शेअर करा, कारण खूप इम्पॉर्टंट माहिती आहे या व्हिडिओमध्ये. कारण क्रॉसिंगचे कसे रिझल्ट आहेत ते रिझल्ट दाखवण्यासाठीच मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला एकदा आपण मी आता तुम्हाला सर्व शेळ्या एकदा ह्या व्हिडिओच्या मार्फत दाखवत आहे. हे पहा तर ही अशी आपल्या शेळ्यांची क्वालिटी आहे. कशी वाटते क्वालिटी पहा. हे तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून आभारी आहे मी. बाय सर्वांना. एकदा शेवटसाठी आपली ही लाली पाहून घ्या. खूप इम्पॉर्टंट लाली आहे माझी आणि खूप आवडती आहे.